महाराष्ट्र राज्यात महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजना बंद पाडण्याचा प्रयत्न सावत्र भावांकडून होत असून महाराष्ट्र राज्यात महायुतीची सरकार जनतेसाठी विविध योजना राबवत असल्याने विरोधकांच्या पोटात दुखत आहे, असे प्रतिपादन जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे आमदार मेघना बोर्डीकर यांनी कौसडी येथील लाडकी बहीण संवाद मेळाव्यामध्ये केले. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील हनुमान मंदिर सभागृहात दिनांक 4 सप्टेंबर शुक्रवार रोजी रात्री 8 वाजता लाडकी बहीण संवाद मेळावा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आमदार मेघना बोर्डीकर यांनी लाडकी बहीण यांच्याशी संवाद साधले. याच दरम्यान आमदार मेघना बोर्डीकर यांनी लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, लाडका भाऊ योजना, बेरोजगार तरुणांसाठी योजना आदी योजनांबाबत चर्चा केली. तसेच या योजनांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. लाडकी बहीण संवाद कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सभापती आत्माराम पवार, माजी सरपंच रंजना सोमाणे, शिवाजी कदम, सुधाकर आप्पा यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान आमदार मेघना बोर्डीकर यांनी लाडकी बहीण यांच्याशी संवाद साधताना सांगितले की, महाराष्ट्र महायुती सरकारने महिलांसाठी ज्या योजना सुरू केल्या त्यामध्ये लाडकी बहीण ही योजना तसेच विविध योजना बंद पाडण्याचा प्रयत्न सावत्र भावांकडून म्हणजेच विरोधकांकडून केला जात आहे. महायुती सरकारने राबवलेल्या अनेक योजनांमुळे विरोधकांच्या पोटात दुखत आहे, असे ते सांगत होत्या. पुढे बोलताना ते सांगत होते, कौसडी गावासाठी माझ्या वडिलांनी त्यांच्या काळात अनेक विकास कामे केले. त्यांच्या काळात मुस्लिम समाजाला 2 शादीखाने दिले, रस्त्याची कामे केले, यास अनेक विविध विकास कामे केले. माझ्या काळात देखील गावामध्ये अनेक विकास कामे झाली. माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी परिसरातील बेरोजगारांसाठी व शेतकऱ्यांसाठी साखर कारखाना उभारला. या साखर कारखान्यामध्ये 400 युवा कामगार काम करत आहेत. त्यांच्या हाताला रोजगार मिळाला. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये विरोधकांच्या भूलतापांना बळी पडू नका. जे सरकार आपल्या हिताचे काम करते, जे आमदार आपल्या हिताचे काम करते त्यांनाच पुन्हा निवडून द्या, असे ते बोलत होत्या. लाडकी बहीण संवाद मेळाव्यामध्ये महिला व पुरुषांसह लहान बालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी माजी सरपंच शेख सलीम, माजी चेअरमन तात्याराव बारवकर, चंद्रकांत कुलकर्णी, रघुनाथ कडासने, चेअरमन गणपतराव बहिरट, ज्ञानेश्वर बारवकर, बालासाहेब बहिरट, नाथा इके, दत्ता काळे, ज्ञानेश्वर जीवने, महादू तायडे, गजानन बारवकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले होते.
योजना बंद करा म्हणून माहिती नाही, बातम्या बघितल्या का तुम्ही? अरे इतक्या हुशार आहेत आमच्या कौसडीच्या महिला, 15-15 लाखाचा व्यवसाय करणाऱ्या आहेत. माहित नाही? कोर्टामध्ये गेले, 1 करोड एका तासाला घेणारा वकील लावला की महिलांना कशाला खर्च करायचा.
म्हणले सरकारवर एवढा 45,000 कोटी रुपयाचा घोडकर्ज यायला लागलाय, महिलेची योजना चांगली नाही, बंद करून टाका म्हणून. पण कोर्टाने सांगितलं महिलेची ही योजना खूप चांगली आहे आणि महिलेची योजना चालूच राहणार. राज्य सरकार बघून घेईल त्या महिलांना पैसे कसे द्यायचे ते, तुम्ही याच्याकडे बघू नका. तरी ह्यांचं काही पोटच भरलं नाही, तरी चालूच, बंदच होणार, असंच होणार, तसंच होणार. तुम्ही मला सांगा, ज्या मध्य प्रदेशमध्ये मागच्या 7 वर्षापासून ही योजना, लाडकी बहीण योजना चालू आहे, ती कधी बंद झाली का? आज आसाममध्ये मागच्या 4 वर्षांपासून ही योजना चालू आहे, बंद झाली का? जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तिथं तिथं योजना ही चालू आहे. पण तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये इलेक्शन झाले मागच्या वर्षी आणि तिथं महिलांना अशी एक योजना चालू केली आणि लगेच ती एक हप्ता पण नाही टाकला त्यांनी, ती बंद करून टाकली. सांगितलं आता राज्यावर खूप मोठं कर्ज झालंय आणि आता आम्ही चालू करू शकणार नाही. मतदान टाकताना घेतलं तेवढं. पण तुम्ही सगळ्यांनी हुशार राहायला पाहिजे, बघितलं पाहिजे, जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तिथं तिथं ज्या योजना एकदा चालू झाल्या त्या पूर्णपणे कायमस्वरूपी चालू राहिलेल्या आहेत. आणि आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, 2-3 महिन्यानंतर आपल्या राज्याची सुद्धा निवडणूक जनता पार्टीचं सरकार आपल्या राज्यामध्ये येणार आहे. या माय माऊल्यांची 3000 रुपये एवढी पगार आपलं सरकार करणार. आता मला इथे सांगायचं, ज्यांचे पैसे पडलेले घाबरून जाऊ.